नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफी द्या या मागणीसाठी विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल करत विधानभवन परिसर आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड घोषणाबाजी केल्यामुळे पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस वादळी ठरला. कामकाज सुरू होताच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून स्थगन प्रस्ताव मांडत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप केला. यावेळी विरोधकांची घोषणाबाजीही झाली. सभागृहात गदारोळ सुरू असतानाच अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी कार्यक्रम पत्रिकेवरील कामकाज पुकारलं. या गोंधळातच सरकारच्या वतीनं पुरवणी मागण्याही मांडण्यात आल्या. याआधी प्रश्नोत्तराचा तास स्थगित केल्याचं अध्यक्षांनी जाहीर केलं होतं. बहुतांश कामकाज गदारोळात पार पडल्यानंतर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहणारा शोकप्रस्ताव सभागृहात मांडण्यात आला. शोकप्रस्तावावर चर्चा होऊन तो मंजूर झाल्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. विधान परिषदेतही आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यामुळे कामकाज तीनदा तहकूब झालं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शोकप्रस्ताव मंजूर झाल्यावर परिषदेचं कामकाजही दिवसभरासाठी तहकूब झालं. मध्य आशिया दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ताजिकिस्तानची राजधानी दुशांबे इथं पोहोचले. पंतप्रधानांनी आज ताजिकिस्तानचे राष्ट्रपती इमोमाली रहमान यांच्यासोबत विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका कृषी कार्यशाळेलाही मार्गदर्शन केलं. भारत आणि ताजिकिस्तान या दोन्ही राष्ट्रांसमोर कृषी क्षेत्रातली अनेक आव्हानं असली तरी आपसातल्या सहकार्यानं त्यावरती मात करता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जगातल्या बऱ्याच देशांमध्ये कृषीयोग्य जमिनीचा अभाव आहे. भारतानं 1947 नंतर कृषी क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली असून भारत आता अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारत आणि ताजिकिस्तान यांच्यात आता धोरणात्मक भागीदारीची मुहूर्तमेढ रोवली असून कृषी क्षेत्रातलं सहकार्य अधिक वृद्धिंगत करायला हवं असं ते म्हणाले. त्यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. दिवाळखोरीच्या संकटात सापडलेल्या ग्रीसला युरोझोन राष्ट्रांनी दिलासा दिला आहे. अनेक तास चाललेल्या बैठकीनंतर ग्रीसला तिसरं बेलआउट पॅकेज देण्यास युरोपियन युनियननं मान्यता दिली. युरोपियन युनियनचे अध्यक्ष डोनाल्ड टस्क यांनी ही घोषणा केली. यानुसार ग्रीसला 86 अब्ज युरोचा कर्ज पुरवठा केला जाणार आहे. 3 वर्षात ग्रीसला हे कर्ज फेडावं लागेल. या निर्णयामुळे ग्रीस युरोझोनमध्ये कायम राहणार असल्याचंही स्पष्ट झालं आहे. गेल्या 5 वर्षात ग्रीसला तिसऱ्यांदा बेलआउट देण्यात आला आहे. युरोपियन युनियन यासोबत झालेल्या या संदर्भातल्या करारानुसार देशात मोठ्या आर्थिक सुधारणा राबवण्यास ग्रीसनं मान्यता दिली आहे.
पत्रकार संरक्षण कायदा तातडीनं लागू करावा या प्रमुख मागणीसह राज्यातल्या पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ राज्यात आज विविध ठिकाणी घंटानाद आंदोलन होत आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या पत्रकार संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात जवळपास 100 पत्रकार सहभागी झाले होते. महाराष्ट्र पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांना पत्रकारांच्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. या आंदोलनाची राज्य सरकारनं दखल घेतली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत यांनी दिला आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज निदर्शनं करण्यात आली. पत्रकारांना संरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसह पत्रकारांच्या विविध मागण्यांचं निवेदन नागपूरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांना सादर करण्यात आलं. मुंबईतही आज पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी आझाद मैदानावर निदर्शनं करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.